हॅलो, आज मी तुम्हाला एक सुपर हेल्दी, टेस्टी आणि स्किन ग्लो देणारा ज्यूस बनवून दाखवणार आहे. याला ABC juice असं देखील म्हटलं जातं. तर मला हा ज्यूस खूप आवडतो कारण हा नॅचरल आहे, सिम्पल आहे आणि रोज प्यायला तरी बोर होत नाही. तर यामध्ये आपण वापरणार आहोत बीट. इकडे मी अर्ध बीट घेतलेलं आहे. याला आपल्याला छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे. अर्ध बीट वापरलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे ॲपल. ॲपल देखील मी अर्धाच वापरला आहे. ॲपलला देखील आपण छान छोट्या पीसेसमध्ये कट करून घेऊया. इकडे मी संपूर्ण एक ॲपल नाही वापरला आहे, हाफ ॲपल इथे यूज केलेला आहे. जर का तुम्ही होणाऱ्या ब्राईड असाल तर एक महिना आधी हा ज्यूस तुम्ही घ्यायला स्टार्ट करा. याने खूप छान पिंकिश ग्लो येतो जो नॅचरल वाटतो. आता इकडे आपल्याला एक कॅरेट घ्यायचा आहे. तर याला देखील याला अगदी स्मॉल पीसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे कारण हे ग्राइंड होण्यासाठी थोडा हार्ड जातो. सगळे इंग्रेडियंट्स क्लीन करून स्मॉल पीसेसमध्ये कट करून घेतले आहेत. तर आता आपल्याला एक मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व टाकून याला चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. तर सगळे कट केलेले बीटरूट, कॅरेट आणि ॲपल मिक्सर जारमध्ये टाकूया आणि थोडंसं पाणी टाकून याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. याची एक स्मूथ प्युरी होईपर्यंत आपल्याला याला फिरवून घ्यायचं आहे. हा ज्यूस एम्प्टी स्टमक प्यायल्याने बॉडीला मॅक्झिमम न्यूट्रिशन मिळतं किंवा रात्री झोपण्याच्या आधी घेऊ शकता, डायजेशनला मदत करतं. जर तुम्ही वेट लॉस करत असाल तर हा शुगर ड्रिंकचा परफेक्ट रिप्लेसमेंट आहे, नक्की ट्राय. इकडे तुम्ही बघू शकता एकदम स्मूथ प्युरी तयार झालेली आहे. आता याला एक ग्लास पाणी टाकून मिक्स करून घेऊया.
यामध्ये तुम्ही जिंजर देखील ॲड करू शकता. मला अगदी सिंपल हा ज्यूस आवडतो, मी टेस्टसाठी नाही घेत. तर तुम्हाला जर का छान टेस्ट हवी असेल तर तुम्ही यामध्ये अद्रक ॲड करू शकता. स्मॉल पीस अद्रकचा यामध्ये तुम्ही ॲड करू शकता, याने टेस्ट छान येते. तर इकडे हा ज्यूस मी एक स्ट्रेनरच्या मदतीने गाळून घेतला आहे. मी कधीकधी हा पल्पसहित देखील घेते. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही गाळून हा ज्यूस घेऊ शकता. लास्टला यामध्ये मी ॲड करत आहे मीठ. तुम्ही ब्लॅक सॉल्ट देखील ॲड करू शकता, ज्याने खूप छान टेस्ट येते. तर आता हे आपला जो ज्यूस आहे ABC juice, तो अगदी रेडी आहे. हा खूप छान लागतो, तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. हा ज्यूस रोज प्यायल्याने स्किनवर नॅचरल ग्लो येतो, कारण बीटरूट कॅरेटमध्ये भरपूर व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि मिनरल्स आहेत. यामुळे रक्तात हिमोग्लोबिन लेवल सुधारते, ज्यामुळे त्वचेला पिंकिश ग्लो येतो. जर का डल स्किन आणि अनइवन स्किन टोन झाला असेल तर हा ज्यूस 15 ते 20 दिवस रेग्युलर प्यायचा, फरक नक्कीच. महागडे प्रोडक्ट्स स्किनवरती अप्लाय करण्यापेक्षा आतून हेल्दी राहा, कारण ब्युटीची सुरुवात आतून होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye.